15व्या वित्त आयोगाच्या निधीतून समशेरपूर ग्रामपंचायतीकडून समशेरपूर ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या 6 जिल्हा परिषद शाळांना 7 इंटरॅक्टिव्ह बोर्डाचे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी समशेरपूरचे सरपंच कॉम्रेड एकनाथ मेंगाळ, अगस्ती कारखान्याचे संचालक सचिन दराडे यांच्या हस्ते उद्घाटन करून लोकार्पण करण्यात आले. समशेरपूर केंद्र शाळेत आयोजित केलेल्या या कार्यक्रम प्रसंगी माजी सरपंच दत्तू माळी, विष्णू उगले, शंकरभाऊ चोखंडे, जनाबाई साळवे, रामदास पठारे, मधु सूर्यवंशी, योगेश भरीतकर, अरविंद बेनके, अमोल दराडे, ग्रामविकास अधिकारी घिगे, रवींद्र जुरवर, वसीम शेख, शंकर बेनके, मुख्याध्यापक दुर्गुडे, ज्येष्ठ शिक्षक पोपट ढुंढणार, शालेय समितीचे अध्यक्ष मार्तंड कदम आदी उपस्थित होते. सध्या जगामध्ये डिजिटल युगाचा जमाना आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना डिजिटल जगाची ओळख व्हावी आणि त्या माध्यमातून ग्रामीण भागातील तसेच आदिवासी विद्यार्थ्यांना याचा जास्तीत जास्त फायदा व्हावा यासाठी ग्रामपंचायतच्या माध्यमातून सतत प्रयत्न करण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या सर्व जिल्हा परिषद शाळांना एकूण 7 इंटरॅक्टिव्ह बोर्डाची गरज ओळखून ग्रामपंचायतच्या वतीने निधीची तरतूद करण्यात आली होती. यातूनच आज सुंदर इंटरनेट बोर्डाचे सर्व शाळांना लोकार्पण करण्यात आले. सदर इंटरनेट बोर्डामुळे सर्व शिक्षक, पालक आणि विद्यार्थी आनंदित झाल्याचे दिसून आले.
15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या सर्व नागरिकांना, ग्रामस्थांना शुभेच्छा. आज या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून समशेरपूर ग्रामपंचायत 15 वित्त आयोगाच्या मार्फत समशेरपूर परिसरातील ज्या झेडपीच्या शाळा आहेत त्यांना सर्व हे बोर्ड वाटप करण्यात येत आहे. मी गावच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं, विद्यार्थी पालकांच्या वतीनं मी समशेरपूर ग्रामपंचायतचे विद्यमान लोकनियुक्त सरपंच आदरणीय एकनाथ भाऊ मेंगाळ, त्याचप्रमाणे उपसरपंच माया योगेश भरीतकर, सन्माननीय सर्व ग्रामपंचायत सदस्य, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी घिगे साहेब व त्यांचे कर्मचारी वृंद यांचं मी गावच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून ग्रामपंचायत सरपंच मान्य श्री एकनाथजी मेंगाळ साहेब, उपसरपंच सौ माया योगेश भरीतकर आणि त्यांची सर्व टीम, सर्व सदस्य, नंतर ग्रामविकास अधिकारी घिगे साहेब त्यांची सर्व टीम या ठिकाणी आमची बऱ्याच दिवसापासूनची मागणी होती इंटरॅक्टिव्ह बोर्डची, कारण आजच्या या जगामध्ये तंत्रज्ञानाचा फार मोठा वापर होत असतो आणि ते ज्ञान विद्यार्थ्यांना अवगत व्हावे यासाठी ग्रामपंचायतने या जिल्हा परिषद केंद्र शाळेमध्ये 2 इंटरॅक्टिव्ह बोर्ड दिले. त्याबद्दल मी आमच्या शाळेच्या वतीनं, आमच्या मुख्याध्यापिका सौ दुर्गुडे मॅडम आणि आमच्या सर्व स्टाफ यांच्या वतीनं सरपंच श्री एकनाथजी मेंगाळ साहेब आणि त्यांच्या सर्व टीमची मी या ठिकाणी खूप खूप आभार, अभिनंदन करतो आणि आभार मानतो आणि या ठिकाणी माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय भारत. आपण या ठिकाणी आपल्या समशेरपूर जिल्हा परिषद शाळेमध्ये आपल्या देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन या ठिकाणी साजरा केला आहे. या निमित्तानं या ठिकाणी बरेचसे पदाधिकारी उपस्थित आहेत. या निमित्तानं आजचं औचित्य साधून ग्रामपंचायतचे सन्मान्य सरपंच मान्य श्री एकनाथजी मेंगाळ साहेब, उपसरपंच माया योगेश भरीतकर आणि त्यांची सर्व टीम, सर्व सदस्य यांनी या ठिकाणी 15 वित्त आयोगातून आपल्या या समशेरपूर ग्रामपंचायत येणाऱ्या 6 शाळा आहेत, 6 शाळांना या ठिकाणी इंटरॅक्टिव्ह बोर्ड दिलेले आहेत. समशेरपूरची शाळा या ठिकाणी केंद्र शाळा आहेत, या शाळेसाठी त्यांनी 2 इंटरॅक्टिव्ह बोर्ड दिले आहेत. त्यांचं शाळेच्या वतीनं, आमच्या पालकांच्या वतीनं, आमच्या शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीनं त्यांचे खूप खूप आभार मानतो. त्यांना असे शाळेला आमच्या या ठिकाणी मदत हो असं मी या ठिकाणी त्यांना विनंती करतो आणि या ठिकाणी माझं 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
आज 15 ऑगस्ट 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्तचं औचित्य साधून या ठिकाणी आपल्या समशेरपूर ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच तसेच ग्रामपंचायतचे भाऊसाहेब घुगे साहेब यांनी जो 15 वित्त आयोगातून आपल्या सर्व येथील परिसरातील सर्व शाळांना प्रत्येकी एक एक इंटरेक्टिव्ह बोर्ड आणि आमच्या समशेरपूर शाळेसाठी 2 इंटरेक्टिव्ह बोर्ड या ठिकाणी त्यांनी दिले. त्याबद्दल आम्ही आमच्या शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीने तसंच सर्व पालकवर्गाच्या वतीने ग्रामपंचायत सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्यांचे तसेच घुगे साहेबांचे मी आमच्या पालकांच्या वतीने हार्दिक असं अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि थांबतो.
जिल्हा परिषद शाळेला डिजिटल बोर्ड दिल्यामुळं मुलांची गुणवत्ता सुधारेल आणि मुले त्यामुळे ॲक्टिव्ह होतील.
आज 15 आयोगातून 2 वर्षाचं तर 2% अमाऊंट ही सेस फंड हा जिल्हा परिषदच्या आज डिजिटल बोर्ड घेण्यासाठी आम्ही ते घेतले आणि जेवढ्या शाळा आमच्या समशेरपूर अंतर्गत आहे त्या शाळेला आम्ही डिजिटल बोर्डला दिले. आणि आजचा हे युग आता हे शैक्षणिक पात्रतेचं युग म्हणजे हे बुद्धिमत्तेचं आता कॉम्पिटिशन आहे. ह्या कॉम्पिटिशन युगासाठी आम्ही जे ग्रामपंचायत पातळीवर जे आता काम चालू आहे आमचं, हे आम्ही सातत्यानं याच्यावरती आम्ही शैक्षणिक पायाच्यावरती आम्ही जोर देऊ आणि मुलांच्या बुद्धिमत्तेची वाढ होऊ आणि बुद्धिमत्तेच्या वाढीत विद्यार्थी चांगले घडू असं आम्ही त्याच्यावरती लक्ष केंद्र लक्षित करू असं आमच्या ग्रामपंचायत मार्फत 15 आयोगातून दरवर्षी 2% अमाऊंट आहे ती आम्ही जमा करून ती त्याच्यावरती आम्ही शैक्षणिक त्याच्यावरती आम्ही खर्च करीत जाऊ एवढी ग्वाही देतो आणि थांबतो.
समशेरपूर अंतर्गत बिबदरावाडी शाळेला ग्रामपंचायततर्फे इंटरॅक्टिव्ह बोर्ड ग्रामपंचायत चे सरपंच व सर्व सदस्य यांनी शाळेच्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक हितासाठी इंटरॅक्टिव्ह बोर्ड 15व्या वित्त आयोगातून या शाळेसाठी दिला, त्याबद्दल आपल्या बिबदरावाडीचे सर्व ग्रामस्थ, शाळेचे मुख्याध्यापक आणि विद्यार्थी यांच्यामार्फत या सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच यांचे मी आभार व्यक्त करते.
समशेरपूर ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या सर्व जिल्हा परिषद शाळांना डिजिटल बोर्ड ग्रामपंचायतच्या वतीने देण्यात येत आहेत. शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी, आपल्या खेड्यापाड्यातील मुलं व्यवस्थित शिक्षण घेण्यासाठी आपण ग्रामपंचायतच्या वतीने इंटरॅक्टिव्ह बोर्ड म्हणजे डिजिटल बोर्ड आपण ग्रामपंचायती वतीने त्यांना वाटप करत आहोत. जिल्हा परिषद शाळांचा शिक्षणाचा दर्जा हा सुधारला पाहिजे म्हणून आपण 15 वित्त आयोगातून इंटरॅक्टिव्ह बोर्ड सर्व शाळांना बसवून घेत आहोत. आज देवाजवाडी येथे इंटरॅक्टिव्ह बोर्ड माननीय मुख्याध्यापक सदानंद डोंगरे यांच्या उपस्थितीमध्ये देवाजवाडीमध्ये पोच केलेला आहे. यापुढे सर्व जिल्हा परिषद शाळांना आम्ही पोच करणार आहे. जिल्हा परिषद शाळा घाटाखालचीवाडी, जिल्हा परिषद शाळा बिबदरवाडी, जिल्हा परिषद शाळा समशेरपूर, जिल्हा परिषद शाळा नागवाडी आणि जिल्हा परिषद शाळा घोडीजवाडी या सर्व शाळांना इंटरॅक्टिव्ह बोर्ड बसवण्यात येणार आहे.